आलेले सर्व नेते मंडळी, या विधानसभा मतदारसंघातील सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी, महिला भगिनी, संघातून साडेबावन्न हजार मतापेक्षा जास्त मताचं लीड मिळालं. आणि या मतदारसंघाची चर्चा अनेक इच्छुक जनतेच्या हाकेला ओ दिलाय, खोट्या नाट्या केसेस होऊ दिल्या नाहीत, अधिकाऱ्यांना अडवणूक करू दिली नाही. पण इच्छुक जरी दहा असले तरी तिकीट एकालाच मिळत असतं. पांडुरंगाची ताकद जरा जास्त झाली आणि आबाला तिकीट मिळालं. खरं तर काम करायची राजकारणामध्ये इच्छाच नव्हती. काम करायचं, प्रचंड विरोध करायचा आणि ऐन वेळेस मग अशा काहीतरी घटना घडतात. आता मला राजकारणच नको असं मी ठरवलं. भारत आबा माझ्याकडे आले, म्हणले बाबा असं करून चालत नाही. म्हटलं आबा मी मत हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुतारीलाच देणार आहे. पण आता मला असं वाटतंय की थोडंसं आपण थांबूया निवडणुकीच्या राजकारणात. लक्षात आलं की अभिजित आबाच्या विरोधात जो उमेदवार उभा आहे तो उमेदवार जर निवडून आला आणि ही जनता परत आपल्या समोर जर रडत आली तर आपण काय करू शकणार नाही. बबनदादाच्या बाबतीमध्ये असं बोललं जातं की दादांनी चांगलं केलं, दादा चांगले होते. मीही तुमच्या मताशी सहमत आहे, असतील कदाचित चांगले, पण कुठपर्यंत चांगले होते? जोपर्यंत हे कर्तृत्वान पुत्र कर का असं यायला, समाजामध्ये यायला सुरुवात करेपर्यंत चांगले होते. पुत्र प्रेमामुळं दादांना इंडीला कारखाना काढण्यासाठी ऊस जास्त झालाय म्हणून प्रत्येक वाहन मालकाचे सत्तर हजार रुपये, कुणाचे एक लाख रुपये, शिक्षकांचे लाख रुपये, तलाट्याचे लाख रुपये, ग्रामसेवकचे लाख रुपये. ते लाख कशासाठी द्यायचे त्यांनी? सोयीच्या गावामध्ये काम करण्यासाठी. नाही पैसे दिले तर मग ह्या टोकाला, नाही तर अक्कलकोटच्या त्या टोकाला. हा बा तुमच्या तालुक्यातला एक पंढरपूरचा देशमुख टेंभुर्णीला त्यांचा पेट. प्रत्येकाला वाटतं आपण व्यवसायामध्ये भागीदार होतोय, आपल्याला काहीतरी नफा मिळेल, डिव्हिडंड मिळेल, व्याज मिळेल. कुणी म्हणले की दादा पैसे खात नाही, असा का खायना, जाऊ द्या द्या. म्हणजे प्रत्येकाचे वेगळे वेगळे विचार. इंडीचा कारखाना काढला, परांड्याला कारखाना काढला, म्हैसगावला कारखाना काढला, तुर्कपिंपरी म्हणजे केवडला कारखाना काढला, एवढे सगळे आणि करमाळ्या कमलायल, एवढे सगळे कारखाने चालू येणाऱ्या ऊसामधनं शेअर्स म्हणून पैसे की निदान आपल्याला बँकेच्या व्याजा एवढं तरी मिळेल किंवा आपण कारखान्याचा मालक आहे म्हणून तरी सांगता येईल. पण तुम्हाला सांगतो, परांड्याचा आणि इंडीचा कारखाना विकला, एक नया पैसा परत कुणाला दिला नाही. आबा मी काल ऐकलं, बबनदादांनी सांगितलं की आम्ही ठेकेदारीमध्ये कमिशन घेत नाही. आता सगळाच रस्ता तुम्ही खाऊन टाकताय तर कमिशन घेता कुणाच? पाचशे सहाशे कोटी रुपयाच्या तुम्ही कारखान्याला घेतलेले शेअर्स, त्याला ना साखर ना सभासद ना मतदान ना काय नाही, अजून कसला भ्रष्टाचार करायचा? ही सुद्धा पोरगा आल्यावरच चालू झालं.
ह्या बहादराने हे तर वडिलाच्या जीवावर मार्केट कमिटीमध्ये ग्रामपंचायतमध्ये एक हॉल होता, हॉल. त्या त्यांची पार्टी तिथे सत्तेत आल्याबरोबर त्यांनी विठ्ठल बाजार सुरू करायला त्या ठिकाणी तो हॉल घेतला, ना मात्र भाड्यावर. जेवढे टेंभुर्णीमध्ये, कुर्डुवाडीमध्ये, मोडलीमध्ये, माढ्यामध्ये व्यवसाय सुरू केलेत सगळे मार्केट कमिटीच्या जाग्यामध्ये सुरू केले. एवढंच काय, रस्त्याच्या कडेला हायवेवरती करमाळा चौकात आणि बेंबळे चौकात ह्या पट्ट्यानं गाळे बांधले. ते गाळे बांधल्यानंतर सुतगिरणी कुणाच्या शाळा काढलेली, तर त्या ठिकाणी दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपयाला एक एक गाळ्या विकला, बांधला लाख रुपयाला, पन्नास हजाराला, साठ हजाराला. ते गाळे हायकोर्टाच्या आदेशाने पाडलं. सत्तर ते ऐंशी कुटुंब देशदौडीला लागले. गॅसचं गोडवान कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जागेमध्ये आबा रेस्ट हाऊसच्या शेजारी आणि रोटरी हॉलच्या शेजारी. सामान्य माणसाला जर एखादी एजन्सी मिळाली तर त्याला गावाच्या बाहेर दोन किलो, ऐकून कधी करू नका, शटरच्या खाल्लं जर त्यांनी काय सोडलं, एखादी सुतळी बॉन्ड, सगळं झालं. आता ह्याच्या वडिलांनी ज्या धवल क्रांतीच्या जोरावर या माढा विधानसभेची आमदारकी मिळवली, त्या दूध संघाचं चेअरमन केल्या दूध संकलन बंद केलं आणि मा कुर्डुवाडी रोडला त्या डॉकवर दीडशे लोकांकडं तीन तीन लाख रुपयाप्रमाणे पैसे गोळा ते गाळे हायकोर्टाच्या आदेशाने पाडलं. सत्तर ते ऐंशी कुटुंब देशदौडीला लागले.
आणि त्यांना असं वाटलं की आपल्या पाठीमागं या ठिकाणी पुढं हे हॉस्पिटल चालू करायला कोण नाही, चालवायला कोण नाही. त्यांनी जगदाळे मामा हॉस्पिटलकडे गेले आणि एकोणीस दोन साली त्यांनी त्यांचं सन्मती नर्सिंग होम त्या जगदाळे मामा हॉस्पिटल भाडं द्या, आमची इमारत होईपर्यंत आम्हाला तुमचं नेत्र नेत्रालय सुरू करायचे, मोफत लोकांना सेवा द्यायची. ठीक आहे म्हणले, कशाला भाडं आम्हाला, असंच वापरा, तुम्ही चांगल्या कामाला वापरणार आहे. मी सुद्धा आम्हाला सुद्धा जगदाळे हॉस्पिटलकडं महिन्याला एक रुपया भाड्याचा करार केला आणि ह्या पट्ट्यानं एकोणीसाव्या दिवशी माढा नगरपंचायतमध्ये भोगवाट सदरी नाव लागायला अर्ज केला. ज्या वेळेस हा अर्ज नगरपंचायतीमध्ये गेला, सांगितलं काय बी करून कर आणि तुला करायचं नसेल तर तुला रजेवर तू जा, महिन्याच्या आम्ही अनगरचा शिव आणतो आणि करून घेतो. ज्या वेळेस जगदाळे मामा हॉस्पिटलला नगरपंचायतने नोटीस काढली त्यावेळेस जगदाळे मामा हॉस्पिटलवाल्यांनी तात्यासाहेब लहाने डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर साहेब आम्ही तुम्हाला फुकट दिलं होतं, तुम्ही आमच्या त्याच्यावरती नाव लागायला लागला. डॉक्टर साहेबांना धक्का बसला, असं शक्य नाही म्हणले. माढ्याच्या एका डाव इकडं यायचे बंद झाले.
बबन दादा देव असेल, कोण असेल, काय असेल मला माहित नाही, पण त्यांनी जो आपल्या पुढे उमेदवार दिला आहे तो कसा दानव आहे हे मी तुम्हाला त्याची प्रवृत्तीमध्ये सांगितलंय. आणि दुसऱ्या बाजूला सांगोल्याचा कारखाना पस्तीस दिवसामध्ये सुरू करणारा, अडचणीत असलेला विठ्ठल कारखाना सुरू करणारा, आणि कुठपर्यंत ह्या सगळ्या प्रस्थापितांच्या कुटुंबांना एक एक दोन दोन पिढ्या बाद करणाऱ्यांना त्यांच्या तरी काल परवा कोणतरी म्हणलं दोन घराणे असताना तिसऱ्याचं काय काम आहे? आबा ह्यांच्याकडे काय नव्हतं तेव्हा आमच्या बापाकडे जीप गाडी होती आणि कसला नाद बी नव्हता त्याला. बबनदादा एक दोन वेळा जीप गाडी दिली आणि त्या सावताकडे सायकल नव्हती तेव्हा आमच्याकडे म्हणजे त्याच्या वीस पंचवीस वर्षा अगोदर जीप गाडी होती. पण आमच्या बापाला ना आम्हाला काही चोऱ्या करता आल्या नव्हत्या, आपण नाद बी नव्हता कुठला तरी बरं आहे आपलं. राजकारण सामान्य कुटुंबातल्या माणसानं करायचं नाही का? आणि आज वीस वीस पंचवीस पंचवीस पद एकट्या फट्ट्याकडे आहेत. आणि आमच्यातलं गडी तुम्हाला सांगतो कशाला चालले ते कोणाष्ट, छत्रीवाल्या गडी तर कुठं दिसच ना, जी गेलेले तोंडाला नवीनच आहे ती सगळी, आणि तीच पाहिजे ते आमच्याकडे चला, आमच्याकडे चला, आमच्याकडे चला. पुढारी सगळं तिकडं आणि मतदार सगळं इकडं. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मराठ्यांच्या पोरांना पण सांगतो आणि ओबीसीच्या पोरांना पण सांगतो, ओबीसीचं आरक्षण का समाज विरोध करतो ओबीसी मध्ये यायला, तर त्याचं उदाहरण जिवंत म्हणजे बबनदादाची पोरं, ज्यांनी सर्टिफिकेट ओबीसीचं काढलं, ओबीसीच्या जागेवर निवडून आली, ओबीसीच्या जागेवर सभापती झाली. आणि उद्याच्याला जर ह्यांची कुठं नाळ जुडली ना तर एससीचं सुद्धा सर्टिफिकेट काढतील. काय बी असू द्या, दोन उमेदवारांची तुलना मी तुमच्या समोर केलेली आहे आणि मी घरातनं दचकून आबानं सांगितलं त्याच्यामुळेच आलोय की ह्या दानवाच्या हातात जर हा मतदारसंघ गेला, तुमच्या उतार्यावरच तुमचं नाव उडलेलं.